भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
चाळीसगावमध्ये लाकडाने भरलेले ट्रक व ट्रॅक्टर येतात कुणाच्या आशीर्वादाने, वनविभागाचा कानाडोळा. गेल्या अनेक वर्षांपासून उन्हाची तीव्रता वाढत आहे. त्याचे मूळ कारण म्हणजे वृक्षतोड असून चाळीसगाव शहर व तालुक्यात तालुक्याबाहेर मोठ्या प्रमाणात दिवसा व रात्रीच्या सुमारास लाकडाने भरलेले ट्रॅक्टर वखारीमध्ये दाखल होत असून ही ट्रॅक्टर कोणाच्या आशीर्वादाने येतात व नगर देवळा परिसरातून मालेगाव जाणारी चाळीसगाव मार्गे ट्रक हा चर्चेचा विषय ठरला असून ट्रकमध्ये देखील लाकडाची वाहतूक होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल होऊन लाकडाची वाहतूक होत असताना वनविभाग याकडे कानाडोळा करत आहे का, असा सवाल आता उपस्थित होत असून वनविभागाने अशा अवैध लाकूड वाहतुकीवर आळा घालावा अशी मागणी होत आहे. चाळीसगाव तालुक्यात अनेक भागातून लाकडाने भरलेले ट्रॅक्टर दाखल होतात, तसेच ट्रकमध्ये देखील कापलेली झाडे भरून वाहतूक होते. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. चाळीसगाव, भडगाव, पाचोरा तालुक्यातून मालेगाव येथे ट्रक भरून फट्टे झाकून रात्री उशिरा किंवा संध्याकाळी अंधार पडल्यावर शहरातून हे ट्रक जातात. वनविभाग अर्थपूर्ण याकडे कानाडोळा करतात व सांगतात आम्ही बाहेर कारवाईसाठी आलो आहे आणि शहरातून बिनधास्तपणे लाकूड चोर ट्रक व ट्रॅक्टरमधून पर्यावरण संपवत आहे हे मात्र नक्की. वेळीच मालेगाव ट्रकमधून वाहतूक वाहक करणारे ट्रक वनविभागाने कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.